ए, काय झालं तुला? काय झालं तुला?
ए, रखमा, पाणी घेऊन ये, पाणी
चला बघा, मी आणते.
काय नाही काका, खेपा जास्त मारले की नाही म्हणून थोडीशी खोकल्याची उकडी आली. काय नाही.
सदाशिव, हे घे पाणी.
घे, पाणी. रखमा, तू समोर हो, मी याला दवाखान्यात घेऊन जातो.
हो, जाते मी समोर, पण वेळेवर घरी पोहोचा.
काका, मी येतो, एक खेप मारायची बाकी आहे माझी.
अरे ते जाऊ दे, पहिल्यांदा दवाखान्यात चल.
नाही नाही, दवाखान्यात नाही काका. दवाखान्यात गेला तर डॉक्टरला विनाकारण पैसे जातील आणि मला माझ्या संकेतची शाळेची फी भरायची आहे काका.
अरे त्या पैशाचं सोड, आम्ही मोल्यातून वर्गणी गोळा करू, पण चल चल दवाखान्यात चल.
नाही, पण मला आता चांगलं वाटतं नाही
अरे माझा ऐक तू, पहिल्यांदा दवाखान्यात चल.
काका. माझं ऐका तर.
अरे माझा ऐक तू,
नाही, पण दवाखान्यात गेलं तर डॉक्टरला विनाकारण पैसे जातील आणि.
एक मिनिट, इथे सदाशिव रिक्षा ट्रॉलीवाला कोणी आहे का?
हा साहेब, मीच आहे ना. ती बघा, बाजूलाच माझी ट्रॉली आहे साहेब. आपल्याला कुठं सामान वगैरे न्यायचं आहे का?
हे बघा, तसलं काही काम नव्हतं आमचं तुमच्याकडे. आम्हाला तुमच्याशी काही महत्वाच्या खाजगी विषयावर बोलायचं होतं.
माझ्याशी आणि महत्वाचं साहेब?
हा हा, तुझ्याशीच. इथं बोललं तर चालेल?
हा, चालेल ना साहेब, बोला ना, काय बोलायचं?
मी एक प्रसिद्ध बिल्डर आहे. हे आमचे जावई. आमच्याकडे खूप संपत्ती आहे. यांच्या लग्नाला गेली 10 वर्ष झाली, पण यांना मुलं बाळं झाली नाही म्हणून.
तर मग काय तुमच्या पोरीने हा पोरगा करून देईल? म्हणजे हा काय देवगायचा साडू का?
ए मिस्टर, ए मिस्टर, हे बघा, आम्ही सभ्य माणसं आहोत, तेव्हा आमच्याशी बोलताना सभ्यतेनेच बोलायचं.
तर आम्ही का बदनाम आहोत? अरे मी सुद्धा रिटायरमेंट पोलीस आहे का मजाक हो का?
असाल असाल तुम्ही काही, त्याच्याशी आम्हाला काही एक घेणं देणं नाहीये. सदाशिवराव, तुम्हाला जर स्पष्टच सांगायचं झालं तर तुमच्याकडे एक बाळ आहे. तो बाळ तुमच्या रक्ताचा नाहीये, तो बाळ हवाय आम्हाला.
काय म्हणाल साहेब? तुम्हाला माझं बाळ हवंय? पण साहेब, मी तुम्हाला माझं बाळ कसं काय देणार साहेब?
काम करा, त्याला दत्तक म्हणून द्या, आम्ही दत्तक म्हणून घेऊ त्याला.
पण साहेब, मी माझं बाळ तुम्हाला देऊ आणि विकाय करू साहेब? नाही साहेब, मी माझं बाळ नाही देणार, नाही देणार, कुणाला नाही देणार साहेब माझं बाळ. तुम्ही जा इथून, नाही देणार साहेब.
हे बघ सदाशिव, तुझ्याजवळ जे बाळ आहे ते तुझ्या रक्ताचं नाहीये. खरं तर ते बाळ आमच्या रक्ताचं आहे. खरं सांगायचं म्हणजे माझ्या मुलीला लग्नाआधी झालेलं ते बाळ आहे. समाजाच्या भीतीपोटी तिने एका कचराकुंडीत तिला टाकून दिलं होतं, परंतु ते बाळ आज आम्हाला हवंय.
वा साहेब वा, म्हणजे जेव्हा आवश्यकता नव्हती तेव्हा फेकून दिलं आणि आता आवश्यकता आहे म्हणून घ्यायला आला तुम्ही. श्रीमंत माणसांचं नाही नाही, आम्ही नाही देणार, आम्ही नाही देणार.
अहो हे बघा, त्या बाळाची आई माझी पत्नी खूप रडते हो त्याच्यासाठी. ती मरून जाईल एक दिवस त्याच्या विना.
काय म्हणाला? मरून जाईल ती. अरे मरून जाईल ती. आता माया उफारून आली काय तिची? आता आली तिची माया उफारून. आणि त्यावेळेस कुठे गेली होती तिची माया? ज्यावेळेस त्या बाळाला जन्म दिलाय आणि फेकून दिलाय कचऱ्याच्या ठिकाणामध्ये. साहेब, खर तर मी त्या बाळाला मारणार होतो साहेब, मारणार होतोय मी त्या बाळाला. पण माझ्यातील माणुसकी जागी झाली आणि मी त्या बाळाला जीवनदान दिले साहेब. मी वाचवलंय त्या बाळाला, त्या बाळाला पोचलंय, लहानाचा मोठा केलाय. आणि आता आला 10 वर्षांनी म्हणे बाळ हवा कशाला, घराण्याचा वारस, पैशाचा दिवा म्हणून. साहेब, तुम्ही ज्यावेळेस तुमच्या बाळाला कचऱ्याच्या ठिकाणामध्ये फेकून दिलात ना, तेव्हा तुमचं बाळ 2.5 किलोचा, 2.5 किलोचा. पण आता माझं बाळ 25 किलोचा आहे साहेब, 25 किलोचा. त्याच्या अंगात जे रक्त आहे ना, ते माझ्या कष्टाचा, माझ्या घामाचा आहे, माझ्या मेहनतीचा आहे साहेब. मग सांगा साहेब, ते बाळ तुमचं कसं हो? नाही साहेब नाही, ते बाळ फक्त माझं आहे, माझं. आणि खबरदार जर यानंतर माझ्या बाळाविषयी एक शब्द जरी काढत ना फरियानो, तांबड्या पडून हातात देईल मी.
चुप रे! कुणाजवळ काय बोलतोस याची जाणीव आहे का तुला? हे बघ, कुठल्याही परिस्थितीत ते बाळ आम्हाला हवंय. कोर्टात जाईन, सरकारी दस्तावेज तयार करेन, वेळ प्रसंगी DNA taste करायला लावेन, पण ते बाळ आमच्या रक्ताचं आहे हे मी सिद्ध करेन. तरी तू मानलं नाहीस ना, तुझ्यावर चोरीचा आळ घालेन, तुला खडी पडायला पाठवेन, परंतु ते बाळ तुझ्यापासून घेऊन गेल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. चला प्रशांत.
अबे अबे एक एक या ना बे, या ना बे, एक एक बे.
काका, ते माझ्या बाळाला माझ्यापासून हिरावून नेतील.
कोणी हिलावत नाही.
काका, मी संकेतशिवाय नाही जगू शकत.
अरे आम्ही आहोत ना,
काका, मी संकेतशिवाय नाही जगू शकत.
अरे आम्ही आहोत.